अरे जवळ आहे ना, एकदम असे लांब.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे. आमच्या कोळी बांधवांना आपण आपल्या टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी साथ द्यायची आहे.
पारूर दर्याला आईलाय तारूर, वाट बंदरावा बघतय पारूर. होली लोकांना देवाच देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिलान, ओल्यान दिलंय दर्याच धन. बघून सोनेरी मासली कस आनंदी जाईलय माझं मन. दर्याला आईलाय तारूर, वाट बंदरावा बघतय पारूर. दर्याला आईलाय तारूर, वाट बंदरावा बघतय पारूर.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काही जोरीला र जोरीला र सागराला, हात काही जोरीला र जोरीला र सागराला.
दुरून येऊन लाट आई खेळतय ग माझ्या होडीला, भिरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई, करणीला भगवा दोरीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई, करणीला भगवा दोरीला.
जमून भक्ताई तुझे गो आई, नावाचा जागर मांडीला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
सुरुवात व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने सुरुवात होते वैती समाज क्रीडा मेळाव्याला. उत्साह बघा, टाळ्या बघा, जबरदस्त. पुन्हा एकदा एक जोराने टाळ्या व्हायला पाहिजे या मंचासाठी, ज्या पद्धतीने त्यांनी नृत्य केलेलं आहे, आपली संस्कृती दाखवलेली आहे. अतिशय उत्साहाने व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सर्व मान्यवरांनी पुन्हा एकदा आसनस्थ व्हायचं आहे, जेणेकरून आपण कार्यक्रम पुढे सुरू करतोय. माझे सहकारी श्री नंदन चौधरी यांना विनंती करतो की पुढचा कार्यक्रम हा दीपप्रज्वलन वगैरे सुरू करायचा आहे.
धन्यवाद. तर ह्या ठिकाणी मी व्यासपीठावर आमंत्रित वैभव भोईर, आपले अखिल वैती समाजाचे अध्यक्ष, आपण या ठिकाणी यायचे आहे. आता या ठिकाणी आपण गणेश प्रतिमेचं पूजन करणार आहोत. ओझर, थेऊर, मोरगाव, रांजणगाव गणेश प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातो. अतिशय सुंदर असा हा सोहळा या माझ्या उसरणी क्रीडा ही आराधना, ही प्रार्थना ह्या मान्यवरांच्या मार्फत केली जात आहे. माझ्या सर्व कोळी बांधवांचा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू कुठे असतील तर उपलब्ध करून द्यायचे प्लीज. चेंडू कुठे असतील तर उपलब्ध करून द्यायचे आहेत. एक छोटंसं गाणं तयार केलं आहे. महिन्यात ठिकाण उसरणीच्या पाठीवर, ठिकाण उसरणीच्या पाठीवर, चांदणी होती माती चटणीच्या सूर्यप्रकाशाच्या झोतात, नीरज सुनील तरे, अविनाश आनंद तरे, मनीष भालचंद्र तरे आणि प्रणित सदानंद
ओ शॉट शॉट.
आपल्या ज्या अगोदरच्या मॅच आहेत, सुरुवातीच्या मॅच आहेत, तिकडे संपन्न होतील. त्यामुळे आता ज्या पॅनलप्रमाणे सांगितलं त्यांनी कृपया आपले संघ घेऊन, पूर्ण संघ घेऊन तिथे उपस्थित राहायचं आणि हे सामने आपले शुभ
मोरया.
गृह श्रीमंदिर आणि श्री मंदिर सहाय्य या ठिकाणी पाहायला मिळाला. 2 धाव कंप्लीट आणि या दुहेरीच्या माध्यमातून संघाचे धाव फलक आपण पाहू शकाल. 2ने सरसावलं जाईल. धावांचा विचार केला तर धावा आपल्याला पाहायला मिळतील 8 runs on the board.
Check check. काय उत्साह दिसतोय जो वैती क्रीडा महोत्सव 2025 अतिशय तुडुंब भरलेलं मैदान दिसतंय आणि आता सुरू होतोय तो पुढचा सामना महिलांचा. लॉस टाकलेला आणि लवकरात लवकर आम्ही अनाउन्समेंट करतो की पुढचा सामना कुठला असेल. 7 संघ या ठिकाणी दाखल.
क्रमांक दुसरा या ठिकाणी तंबूच्या आसऱ्याला.
महिला संघाचा सामना आहे सातपाटी वर्सेस कोरा. सातपाटी वर्सेस कोरा पहिला महिला संघाचा सामना आहे. त्यांनी लवकरात लवकर मैदानावर जायचं आहे. ग्राउंड क्रमांक 7 वर सगळ्या लेडीजने जायचं आहे. ग्राउंड क्रमांक 7 वर सगळ्या महिला मंडळांनी जायचं आहे.
चला वाढीव बी आणि पालघर मैदान क्रमांक 5 चा डबा घ्यायचा आहे.
लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 7 वर सगळ्या महिलांनी जायचं आहे.
3 चेंडूंचा
हॅलो, महिलांचे सामने मैदान क्रमांक 3 आणि 4 याच्यामध्ये मैदान क्रमांक 7 वर होणार आहे.
भरसकोरा गावातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय सन्माननीय श्री रमाकांत.
विश्वास उत्तमला जागा करावा लागेल. पहिला चेंडू जबरदस्त भूमिका, जबरदस्त भूमिका. मी म्हंटल होतं की त्याला आत्मविश्वास.
पाहतोय मोबाईल तसेच टीव्ही यांच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात आजच्या दिवसात ग्राउंड क्रमांक 5 चा डबा घ्यायचा आहे. एडवन ए आणि पालघर दोन्ही संघांना ही नोंद असेल कॉमेंट्रीच्या माध्यमातून. खूप सुंदर चेंडू आपण बघतोय. पहिला चेंडू भाग परिचय गावाचा, दुसरा चेंडू आपण किरण चौधरी आणि त्याच्यानंतर काय कमबॅक आहे मित्रांनो. सबमरीन डिलिव्हरी जो केली आपण पाहतो. एका साईडला माहीम संघ खूप तजुर्बा आहे या खेळाडूला. सलामीचे फलंदाज केदार अर्थातच अष्टपैलू खेळाडू आणि दुर्वेश, दोन्ही खेळाडूमध्ये आपण बघतोय चांगला तालमेल, चांगला समन्वय. चेंडू आणि फळीतील आपण पाहू शकतायत. गुड बॅट गुड मॅच आपण पाहतोय. त्यांच्या विपक्षात अर्थातच उसरणी ए संघ बलाढ्य संघ आहे, परंतु जर धावसंख्येचा विचार केला आपण पाहतोय फक्त आणि फक्त 25 धावा जमवले, 26 धावा.
धावा धावा ए धाव.
हा गेला तर वाया गेला तर चालेल, आउट नको. चालेल चालेल, राहून राहून दे. चालेल चालेल चालेल, चल मस्तच. पाव घरना ना, आपापले पावाना. हे आपापले पावाना.
माहीमला याचा अर्थ फार मोठी संधी आहे.
बघू आता काय, त्यांची पण टप आहे.
या अगोदरच्या विजेत्यांना पराभूत करण्याची आणि फार चांगले प्रयत्न करतील यामध्ये ती मात्र शंका नाही. ताकदीचं प्रदर्शन तुम्हाला करायचं असतं.
थोडस बाहेर, थोडस बाहेर बाहेर जायचं, कारण की थोडं इकडे तिकडे होऊ शकतो, कारण की खेचताना दोरी इकडे तिकडे होऊ शकतो, स्पर्धकाचा तोंड जाऊ शकतो.
त्याचबरोबर
सगळ्यांना सेफ राहायचं थोडस बाजूला राहायचं.
चला आपण पाहतोय संगीत वादंत्र, त्यांना सुद्धा देऊया संधी. सिद्धेश तरे गुळवे गाव म्हटलं तर नक्कीच संगीत खूप गाजलेलं आहे.
आणि चालू होतंय. पाहूया कोण खेचतोय. पंचाळी वर्सेस पाणी, शक्तीचा सामना. कोण खेचतोय? हलका साईडला कोण खेचतोय ते पाहतोय. आणि पंचाळी की नाही हाच एक प्रश्न आहे.
दोन्ही बाजूने प्रयत्न तर अत्यंत चांगले पाहायला मिळत आहेत.
चला आपण पाहतोय शक्तीचा खेळ आहे.
जीवाच्या आकांताने रस्सी खेचत असताना महिला आपण बघत आहोत.
थोडस बाजूला व्हायचं आयुष्य स्वरूप आहे,
दोन्ही महिला चांगल्या या आयुष्य सोबत मॅच पाहू शकता. या अगोदर असा उल्लेख केला होता.
Catch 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 catch.
प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्ग थोडस बाजूला व्हायचं आहे.
संघर्ष इथे या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि याचबरोबर
सुरू होते, पाहूया काय होतं. पारडे कुठे झडते. वाडी वर्सेस एडवर्ड. अतिशय चुरशीची लढत. पाहूया, जबरदस्त शक्ती.
पहला बॉल यहाँ पे बढ़िया आयोजन किया गया है उसरनी की ओर से, अखिल वैती समाज संघटना मुरबे उसरनी की ओर से किया गया है। और ये आज के का मैच।
आणि अशा प्रकारे
चेतन, चेतन, महिलांचा सहभाग दिसत नाही. महिला मंडळ, महिला मंडळ जिंकला मुरबा किंवा सातपाटी किंवा वाढीव नाही, जिंकला आपला वैती समाज, सर्वांनी लक्षात ठेवायचं.
दर्या किनारा सजला नाही सजलाय. त्या जरा एकदा आवाज येऊ द्या. आवाज आहे. मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला. मुरबे गावाने फायनल मारली हाय उसरणी गावाला. मुरबे गावाने फायनल मारणार हाय उसरणी गावाला. अरे चौकार षटकार जोरात होऊ दे माघार गयाची नाही. चौकार षटकार जोरात होऊ दे माघार गयाची नाही. मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला. मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला. फायनल मारणार हाय उसरणी गावाला. मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला. हे नाही गम, हे कोणाला घाबरत नाही. हे नाही गम, हे कोणाला घाबरत नाही.
कारण की मुरबे गावात हायदम हायदम कोणाला घाबरत नाही. कारण की
वन साइड हिरो हाय, वैती समाज हिरो हाय. वन साइड हिरो हाय, आमचा समाज हिरो हाय.
समाज आहे लय भार, वैती समाज आहे लय भार, वैती समाज आहे लय भार, वैती समाज आहे लय भार.
हायदम, हे नाही गम, हे कोणाला घाबरत नाही. हायदम, हे नाही गम, हे कोणाला घाबरत नाही.
गावात फायनल हाय, वैरी गावात फायनल हाय.
वैती समाज फायनल हाय, गावात फायनल हाय, वैती समाज फायनल हाय, गावात फायनल हाय, वैती समाज फायनल हाय. वा वा, क्या बात है! वैती समाजाचा आवाज, आवाज. अरे वैती समाज, अरे वैती समाज गाव लोकांचा नाव लय गाजला. वैती समाज गाव लोकांचा नाव लय गाजला. अरे नाव लय गाजला, अरे नाव लय गाजला, बाई मग सोन्याचा नटला. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय, आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. पालघर जिल्ह्यात खेळाडू शहरात नाव गाजतंय या चषकाचा. पालघर जिल्ह्यात खेळाडू शहरात नाव गाजतंय या चषकाचा. उसरणी गावात उसरणी गावात उसरणी गावात उसरणी गावात. चोर बेदर रे, वैती समाज लीडर, चोर बेदर रे, वैती समाज लीडर. आम्ही न्यायानं लढणार, न्यायानं लढणार, आम्ही न्यायानं लढणार, आम्ही न्यायानं लढणार. रक्त बंदरावर सांडणार, बंदरावर सांडणार, रक्त बंदरावर सांडणार, रक्त बंदरावर सांडणार.
धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय दमदार, शानदार कामगिरी केली आहे ती म्हणजे माझ्या माहीम मुंबई संघाने. माहीम मुंबई संघ या आपण महिला संघ मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. हर्षदा तरे, आदरणीय हर्षदा तरे, कपिल म्हात्रे, आदरणीय हर्षदा तरे, कपिल म्हात्रे, आपण या इकडे. आणि नक्कीच महिलांनी या ठिकाणी या क्रिकेटमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि नक्की उसरणी गावाला सुद्धा हा सन्मान मिळतोय की उसरणी गावामध्ये प्रथमच हे सामने आयोजित केले गेले. हर्षदा तरे, हर्षदा तरे आणि कपिल म्हात्रे. मंदार, मंदार भाऊ या, मंदार भाऊ आपण या. महिला क्रिकेट संघ.